Amravati येथून एक मोठी बातमी समोर येत आहे. कृषी विभागातील दोन वरिष्ठ अधिकाऱ्यांवर निलंबनाची टांगती तलवार आहे. अमरावतीचे विभागीय कृषी सहसंचालक प्रमोद लव्हाळे आणि चंद्रपूरचे जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी शंकर तोटावार यांच्या विरोधात गंभीर आरोपामुळे कारवाईचे प्रस्ताव शासनाने मागवले आहेत. विशेष म्हणजे लहाळे यांच्या सेवानिवृत्तीला अवघे 22 दिवस बाकी असताना त्यांच्या अडचणी वाढत्या आहेत. आमदार धस यांनी या दोन्ही अधिकाऱ्यांविरुद्ध सातत्याने तक्रार केल्या असून त्यांच्या अनियमितता आणि भ्रष्टाचाराच्या आरोपावर चौकशीसाठी शासनाने पावले उचलली आहेत. धस यांनी कृषी मंत्री आणि प्रधान सचिव यांच्याकडे तक्रार केल्यानंतर 3 जुलैचे पत्र 8 जुलैपर्यंत रोखले गेले होते. ही बाब समोर आली. यानंतर मंगळवारी कृषी आयुक्तांना हे पत्र देण्यात आले. आमदार धस यांनी मागणी केली आहे की जोपर्यंत या दोन्ही अधिकाऱ्यांची चौकशी पूर्ण होत नाही तोपर्यंत त्यांना निलंबित करण्यात यावे. या संदर्भात कृषी आयुक्तांना दिलेल्या पत्रात लहाळे यांनी तोटावार यांच्या गैरकारभाराची वरिष्ठ सदनी अधिकाऱ्यामार्फत चौकशी करून दोषीवर गुन्हे दाखल करण्याची आणि त्यांना पाठबळ देणाऱ्या अधिकाऱ्यांना सहआरोपी करण्याची मागणी करण्यात आली आहे. या प्रकारात पुढे काय कारवाई होते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. अधिक अपडेटसाठी पाहत रहा SMR News.